नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. 50 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा. तरुणांनी सुद्धा ऐकलाच पाहिजे, कारण त्यांचासुद्धा त्याच्याशी संबंध आहे. त्याच्यामुळे यूट्यूब मन लावून ऐका, शेवटपर्यंत ऐका की प्रत्येकाने मृत्यूपत्र करणं आवश्यक आहे का, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तरुणांनी सुद्धा मृत्यूपत्र करा असं माझं मत आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, तरुणांचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा बायकोमध्ये आणि आईवडिलांमध्ये वादावादी होतात. काही वेळा बायकोला घराबाहेर काढलं जातं, तिला वाटा दिला जात नाही किंवा सगळा वाटा आई बायको घेते, आईवडिलांना देत नाही. त्याच्यामुळं जर नवऱ्याने, मुलाने, तरुण पोराने जर ते लिहून ठेवलं कोणाला की माझा अचानक मृत्यू झाला तर काय करावं, तर ते सगळ्यांच्या दृष्टीने चांगलं राहतं. पण आपण नॉर्मली 50 वयानंतरच्या लोकांसाठी मुद्दाम हा व्हिडिओ आहे की मृत्यूपत्र म्हणजे काय आहे, तर त्याला मराठीमध्ये इच्छापत्र असं सुद्धा आपण म्हणू शकतो. की माझा मृत्यू झाला तर माझी प्रॉपर्टी कशा पद्धतीने विल्हेवाट लावावी, बँकेतल्या FD कशा पद्धतीने कोणाला मिळाव्या, घर कोणाला मिळावं, शेती कोणाला मिळावी, याच्याविषयीचं आपल्या पाठीमागं दिलेलं लोकांना सूचना, त्याला आपण मृत्यूपत्र असं म्हणतो. आता हे मृत्यूपत्र कोण करू शकतं, तर कोणतीही व्यक्ती करू शकते. त्याची मानसिक स्थिती चांगली आहे, जो सक्षम आहे असा माणूस मृत्यूपत्र तयार करू शकतो. आता मृत्यूपत्र का करावं हा तुम्हाला सांगितलं तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो की आपल्या मृत्यूनंतर घराच्यावर नावं लावायला कायदेशीर अडचणी खूप आहेत. त्या बँकेतले सेविंग खात्यातले पैसे, FDचे पैसे मिळायला, आपल्या पाठीमागं आपल्या वारसदार जे असतील मुलं मुली यांना ते मिळायला खूप त्रास होतो. कारण बँका ऐकत नाही किंवा म्युन्सिपाल्टी, महानगरपालिका पटकन नावं लावत नाहीत किंवा तुम्ही कोर्टात जा आणि कोर्टाचा आदेश आणा. कारण काय होतं की त्याच्यामध्ये अनेक कायदेशीर तरतुदी येतात. आपण एकाचं नाव लाव की दुसरा दावा लावतो आणि मग ते महानगरपालिकेला तकतक नको वाटतं, त्याच्यामुळे ते नावं लावतं, मग कोर्टाचा आदेश आला. त्याच्यामुळे प्रत्येकाने मृत्यूपत्र जर करून ठेवलं तर पाठीमागच्यांना त्याचा त्रास होत नाही. पण मृत्यूपत्र काय खूप खर्च येतो, काही त्याला त्रास आहे असं काही नाही, नाही का. त्याच्यामुळं आपल्या वकिलाशी जो आहे त्याचा संपर्क करा. आता मृत्यूपत्र जे आहे तर तुम्ही रजिस्टर केलं पाहिजे, स्टॅम्पवर लिहिलं पाहिजे असं काही एका कागदावर जरी लिहून ठेवलं आणि त्याच्या दोन साक्षीदारांच्या सह्या घेतल्या किंवा हे मृत्यूपत्र माझं असं असं आहे, तुम्ही जपून ठेवा, त्याचे झेरॉक्स तुम्हाला देतो, ओरिजिनल याच्यामध्ये ठेवून देतो लॉकरमध्ये तरी चालतं. पण रजिस्टर केलेलं कधीही चांगलं, कारण काय होतं की त्याची सत्यता किंवा त्याच्याबद्दलचं जे पात्रता आहे ती कायदेशीररित्या सिद्ध होते. मग मृत्युपत्र तयार करताना म्हणजे तुम्ही म्हणाल चला मी मृत्युपत्र करतो आणि मग पुण्याचा शनिवारवाडा मोठ्या मुलाला देतो, नाही का, नेहरू पार्क मुलीला देतो, असं चालतं का नाही? जी तुमची स्वतःची प्रॉपर्टी आहे तुम्ही कमवलेली, त्याबाबत तुम्ही मृत्युपत्र तयार करू शकता. वडिलोपार्जित घराबद्दल, शेतीबद्दल तुम्ही मृत्युपत्र तयार करू शकत नाही. करू शकला तर सगळ्यांना समान वाटा दिला पाहिजे. पण जर तुमची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असेल तर तुम्ही 4 मुलं आहेत, 2 मुलं आहेत, त्यातल्या एकाला देऊ शकता, समसामान देऊ शकता किंवा एकाला जास्त एकाला कमी, जशी तुमची इच्छा असेल तशी वाटणी तुम्ही करायचा अधिकार तुम्हाला आहे. वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये मात्र सगळ्यांना समान हिस्सा मिळतो. त्याच्याबाबत तुम्ही मृत्युपत्र करून ठेवलं की फक्त माझ्या एका मोठ्या मुलाला मिळावं, तर धाकटा मुलगा दावा लावतो आणि त्याला ती प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो. कारण वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये तो घराण्याचा वंशज म्हणून त्याचा हक्क आपोआप तयार होतो. त्याच्यामुळे जी तुम्ही कष्टार्जित आहे किंवा स्वतःचं घर बांधलं तुम्ही, बँकेत FD ठेवलेले आहे, कार घेतलेले आहे किंवा इतर काही शेअर घेतलेले आहेत, शेती तुम्ही स्वतः विकत घेतलेली असेल, तर ज्या गोष्टी तुम्ही निर्माण केलेल्या आहेत त्या गोष्टीचं मृत्युपत्र तुम्ही तयार करू शकता. मृत्युपत्र तयार करताना तुमची मानसिक स्थिती चांगली असल्याचं डॉक्टरचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. ज्या दिवशी मला मृत्युपत्र करायचं त्या दिवशीचेच डॉक्टरचं सर्टिफिकेट चांगल्या मास्टर डिग्री असणाऱ्या डॉक्टरला आधी सांगून ठेवायचं, मला असं मृत्युपत्र करायचं आहे, तर माझी मनस्थिती ठीक असते, त्यांना माहिती असतं काय सर्टिफिकेट, की मला तुमचं डॉक्टर सर्टिफिकेट पाहिजे. त्याचे 2-3 झेरॉक्स काढून ठेवा, कारण ओरिजिनल मृत्युपत्राला जोडलं जातं. 2-3 झेरॉक्स काढून त्याच्यात ठेवलेलं कधी चांगलं. आता प्रश्न असा आहे की आता माझं स्वतः म्हणतो की बाबा मी जे फ्लॅट घेतलेत ते जॉईंट नावावर, माझं आणि माझ्या बायकोच्या नावावर, FD आहेत त्या जॉईंट नावावर आहेत. मग मी माझ्या एकट्याने मृत्युपत्र केलं तर माझा जो हिस्सा आहे तो एका पोरीला पूर्ण मिळू शकतो, पण बायकोचा जो हिस्सा आहे त्याच्यामध्ये दुसरे 2 वाटेकरी मागू शकतो. त्याच्यामुळे जॉईंट मृत्युपत्र केलेलं कधी चांगलं. नवरा बायकोंच्या जर नावावर जॉईंट प्रॉपर्टी असेल तर जॉईंट मृत्युपत्र तयार करता येतं की नवरा बायकोंची आमची दोघांची एकच इच्छा आहे किंवा हे घर याला द्यावं, हे प्रॉपर्टी त्याला द्यावी, असं तुम्हाला करता येतं. त्याच्यामुळे मृत्युपत्र करताना जर दोघांच्या नावावर असेल तर त्याच्यामध्ये जॉईंट केलेलं काय होईल आता मग मृत्यूपत्रावर उल्लेख काय असावा? तर बारकाईने उल्लेख पाहिजे सर. किंवा मला दोन मुलं आहेत, एक अशोक आणि एक जयंत. तर माझं राहतं घर अशोकला मिळावं, जयंतमधला त्याच्यामध्ये कोणताही हिस्सा राहणार नाही, असा क्लिअर उल्लेख असला पाहिजे. FD आहे माझी बँकेत 50 लाखाची FD, तर ती फक्त जयंतला मिळेल, त्याला अशोकचा कोणता हिस्सा राहणार नाही, असा क्लिअर उल्लेख त्याच्यामध्ये करावा. म्हणजे आपल्या मृत्यू पाठीमागं कोणी दावे प्रतिदावे कर. हल्ली काय होतं, प्रत्येक मृत्यूपत्राला चॅलेंज देण्याची सवय लागलेली आहे. म्हणजे तुम्ही रजिस्टर मृत्यूपत्र केलं म्हणजे सुटले असं नाही आहे. ते मी बारकाई तुम्हाला समजून सांगतो. तर की तुमच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्याची नीट वाटणी करा, की सगळ्यांना समान द्यावं असं मोगम लिहू नये. काय होतं की तुम्ही कष्टाने घर फ्लॅट वगैरे घेतला, घर बांधलेला, पण तिथे दोन फॅमिली राहू शकत नाहीत. <clears throat> तुम्हाला दोन मुलं आहेत किंवा दोन मुली आहेत तर ते एकत्र राहणार नाहीत ना. मग ते काय करतात, बरोबर विकून टाकून त्याचे पैसे वाटून, म्हणजे तुमचं नामोनिशान त्या घरावर राहत नाही. म्हणून मग प्रॉपर्टीचं डिस्ट्रीब्युशन करताना काय करा, तर घर एकाला द्यावं, <clears throat> त्यावेळेला घराच्या व्हॅल्यू एवढे पैसे दुसऱ्या मुलाला द्यावे. तसं जर नसेल किंवा घरच आहे फक्त पैसे नाहीत, तर ज्याच्या एकाच्या नावावर कारण त्याला सल्ला द्यावा किंवा तू धाकट्या भावाला 25 लाख रुपये घराच्या बदल्यामध्ये द्यावेत, पण घर मात्र फक्त तुला एकट्याला मिळेल. म्हणजे त्याने भावाकडून तो विकत घ्या, नाहीतर काय होतं, भाऊ आकडे मला तुला विकायचंच नाही, तिसऱ्याला विकू. दोघं भाऊ आई बापाच्या मृत्यूनंतर वैरी होतात असं बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. त्याच्यामुळं प्रॉपर्टीचं डिस्ट्रीब्युशन करताना घर एकाला, पैसे एकाला, पैसे जास्त असतील तर त्याच्यात घराच्या आधीच की आता समजा आपण एका मुलाला घर दिलं तर त्याला 25 लाख रुपये, ज्याला घर नाही दिलं त्याला 75 लाख रुपये असं आपण करू शकतो. <clears throat> भविष्यामध्ये जी गुंतवणूक करू म्हणजे त्याच्यामध्ये उल्लेख करा. आता मी मृत्यूपत्र काय, पण समजा मी अजून 5 वर्ष जगलो, 5 वर्षामध्ये मी अजून काही FDR केल्या किंवा काही फ्लॅट घेतला, तर त्याच्यामध्ये क्लिअर उल्लेख करेल की आजच्या मृत्यूपत्रानंतर भविष्यामध्ये मी जे काही FD करेल किंवा प्रॉपर्टी तयार करेल ती सर्व माझ्या या मुलाला मिळावे. मृत्यूपत्रामध्ये FDचं नंबर, बँकेचं नाव क्लिअर लिहावं. घर लिहितं लिहिताना नुसतं नगरमधलं घर, पुण्यातलं घर असं नाही लिहा. तो त्याचा घर नंबर, सर्वे नंबर, त्याचा काय फ्लॅट नंबर, किती स्क्वेअर फूट आहे, असा क्लिअर उल्लेख करावा. म्हणजे काय होतं की ते म्युन्सिपाल्टीला नाव लावताना प्रॉब्लेम येत नाहीत.
म्हणजे दागिन्यांचा हिशोब किंवा 40 तोळ्याचे दागिने आहेत, 50 तोळ्याचे दागिने आहेत, ते सर्व यालाच मिळतील. किंवा समजा जायचे तर मग बांगड्या वजन अमुक अमुक एवढं मुलीला मिळेल, मंगळसूत्र पायातलं एवढं एवढं धाकट्या सोन्याला मिळेल, किंवा इतर काही आहे गळ्यातले गंठण वगैरे वजन एवढं एवढं हे थोरल्या सोन्याला मिळेल, असं क्लिअर कट उल्लेख केलेला असला म्हणजे भांडणं होत नाहीत. थोडा वेळ लागतो <coughs> पण आपल्या पाठीमागं ती जे फॅमिली आहे ते एक संद राहते की आईबापाने वाटण्या करून ठेवल्या, त्याच्या पुढं आपलं काही चालणार नाही. म्हणजे याच्यामध्ये मोठ्या भावाचा दोष नाही, धाकट्या भावाचा दोष नाही, असं आहे. माझा सल्ला हा कायदेशीर सल्ला नाही, पण व्यावहारिक सल्ला की दोन मुलं आहेत, मुलगी आहे किंवा काय आहे, जे तुम्हाला सांभाळतात, जे तुमची सेवा करतात त्यांना जास्त हिस्सा द्या. त्याच्यात क्लिअर उल्लेख करा की माझी म्हातारपणी या मुलाने सेवा केल्यामुळं मी याला जास्त हिस्सा देत आहे, त्याच्याबाबत कोणाची तक्रार चालता कामा नये. म्हणजे धाकटा भाऊ कोर्टात केस करत नाही, याला जास्त दिलं, त्यांनी फसवलं, मृत्यूपत्र खोटंच आहे, मृत्यूपत्र दबावाने लिहून घेतलं, ते प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येत नाही. त्याचं कारण का तुला कमी का दिलं बाबा, थोरल्याने सांभाळून थोरल्याने दिलं नाही, धाकट्याने सांभाळून धाकट्याने जास्त दिलं, हा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला चांगला आहे. मृत्यूपत्र रजिस्टर करायचं. मग रजिस्टर करताना डॉक्टरचं त्याच दिवशीचं मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे की तुम्ही मेंटली फिट आहात. साक्षीदार त्याला लागतात दोन. मग ते जे दोन साक्षीदार जे आहेत ते आपल्यापेक्षा साधारणतः तरुण घ्यावेत की आपल्या मृत्यूनंतर समजा काही कोर्टात प्रकरण गेलं त्यांनी साक्ष दिली पाहिजे, नाही तर आपल्याबरोबरचे असेल, आपल्या आधीच ते गेले तर साक्ष द्यायला कोण राहायचं, मग प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे साक्ष देणारे नॉर्मली तरुण पोरं निवडावेत. त्यांना म्हणायचं पहिलं मृत्यूपत्र वाचा आणि त्याच्या खाली जेव्हा तो सही करतो तेव्हा मी वाचले व समजून घेतले, सही केली. कारण कोर्टामध्ये मी तुम्हाला गंमत सांगतो, आमच्या जवळच्या मित्राची केस होती. आता मी पत्रिका पाहतो ज्योतिष असल्यामुळं तो माझ्याकडे आला होता की बाबा माझं असं मृत्यूपत्र आहे, भावाने कोर्टात केस लावली. मी पाहिलं त्याचं पत्र, मी तुझ्या बाजून निकाल लागणार नाही, तुला कोर्टामध्ये हरणार. म्हणलं काय साक्षीदार आहे सगळे वडिलांनी दिलं, <coughs> कोर्टात केस उभी राहिली. भावाच्या वकिलाने विचारलं ज्यांनी सही केली होती साक्ष, तुम्ही साक्षी साहेब? हो म्हणलं मी साहेब. तुम्ही वाचलं का? हो म्हणले, मला मसुदा दिला होता, मसुदा वाचला. हे जेव्हा तयार झालं तेव्हा ते सही करण्यापूर्वी वाचलं का? नाही म्हणले, ते नाही वाचलं.
मग बघा, हे मृत्यूपत्र बदललेलं आहे. त्यांनी पहिलं जे लिहिलं होतं त्याच्या दोघांना समान लिहिलं होतं, त्याच्यानंतर यांनी बदललं मोठ्या भावानं आणि ती केस हरले, भावाला वाटा द्यावा लागला. वडिलांनी मृत्यूपत्र तयार करून सुद्धा उपयोग झाला नाही. म्हणजे साक्षीदाराला पहिलं वाजवायचं, बाबा तू वाचलंय आणि तिथं लिही मी वाचलं, कारण तो कोर्टात जो उलटून गेला तर कोर्ट त्याला विचारलं तू लिहिलंय, मी वाचलं आणि सही केली. त्याच्यामुळे साक्षीदाराच्या सह्या घेताना सुद्धा मी वाचलं आणि सही केली असं त्याच्याकडून लिहून घ्या. त्याच्यानंतर म्हणजे आता दोन मुलं आहेत, मुलगी आहे, एकालाच आपण देणार असो तर बाकीच्यांना ते मृत्यूपत्र ईमेल करा की मी असं असं केलेलं आहे, सगळ्या याला दिलेलं आहे, कारण त्यांनी माझी सेवा केली, तुम्हाला त्याच्यात वाटा दिलेला नाही किंवा तुम्हाला असा असा वाटा दिलेला आहे, याबाबत माझ्या मृत्यूनंतर कोणतीही तक्रार करू नये. मग तो एक साक्षी पुरावा राहतो व त्या दिवशी पप्पांनी माझ्या स्वतः ईमेल केलेला आहे, त्यांच्या ईमेल IDवरूनच केलेला आहे, यांना मिळालेला आहे. त्यांची तक्रार असते तर त्यांनी ते जिवंत असताना तक्रार केली असती, पण त्यांनी ती केलेली नाही, नाही का. त्याच्यामुळं तो एक मोठा फायदा होतो. ओरिजिनल जे मृत्यूपत्र आहे ते लॉकरमध्ये ठेवा, त्याचे एक झेरॉक्स दोन काढून पाहिजे तर दुसऱ्या मुलांना तुम्ही द्या किंवा तुला कॉपी राहू दे, पण तक्रार करता कामा नाही. <coughs> मृत्यूपत्र बदलता येतं का? किती वेळा मृत्यूपत्र बदलतात? की आता समजा मी मृत्यूपत्र केलं की माझ्या थोरल्या पोराला मी प्रॉपर्टी दिली, पण माझ्यानंतर लक्षात आलं की मृत्यूपत्र झालं त्याचा स्वभाव बदलला, त्याला लक्षात आलं सगळी प्रॉपर्टी पप्पांनी मला दिली, तो मला त्रास द्यायला लागला, काय करणार तुम्ही, आता सगळे मलाच मिळत, तर मी मृत्यूपत्र बदलून त्याच्या नावावरचा हिस्सा काढू शकतो. त्याच्या मुलांना क्लिअर आयडिया द्यायची की जो मला चांगलं सांभाळेल मरेपर्यंत त्यालाच पैसे प्रॉपर्टी मिळेल, जो चांगलं मला विचारणार नाही त्याला काही देणार नाही. मग मुलं सगळे तुमच्या पुढं हात जोडून उभे राहतात. शेवटी कसं असतं, माणूस लालची असतं, प्रत्येक मुलगा असो मुलगी असो नातेवाईक असो, तर तुम्ही त्यांच्या क्लिअर आयडिया द्यायची, जो मला सांभाळेल, म्हातारपण माझी सेवा करेल, त्याला मी जास्त हिस्सा देणार. घाबरू नका. मुलं भांडतील, मुलं त्रास देतील, मृत्यूपत्र तयार केल्यावर मग मला काही त्रास होतील का, असं काही नसतं. मृत्यूपत्र तुमचं जीवन आनंदी बनवतो. आपल्या पाठीमागं ज्या कायदेशीर तकतकी असतात त्याच्यापासून आपल्या वारसदारांना सुटका मिळते. <clears throat> त्याच्यामुळे मृत्यूपत्र करा, ते रजिस्टर करा. आपण एकटं घरी पण लिहू शकतो, पण त्याला काही कायदेशीर चुका आपल्या हातून होतात, कायदेशीर भाषेमध्ये लिहिलं जात नाही, त्याच्यामुळे वकिलाचा सल्ला घेतलेलं चांगलं राहतं. मृत्यूपत्र रजिस्टर करायला फार कमी पैसे लागतात.
वकिलाची फी जी आहे आपण बार्गेनिंग करू शकतो किंवा म्हातार माणसं पैसे कमी घे, 1000-1500 रुपयामध्ये सगळं मृत्यूपत्र तयार होतं. त्याच्यावर कागदपत्र जोडा, घराचे म्हणजे तुमची प्रॉपर्टी असेल त्याचे झेरॉक्स जोडा, डॉक्टरचं सर्टिफिकेट जोडा, नाही का. म्हणजे काय होतं की प्रॉब्लेम येत नाही त्याच्यावर. जेव्हा उपनिबंधकाचा शिक्का पडतो तेव्हा म्युन्सिपाल्टीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही की वा बा या घराचे कागदपत्र आहेत आणि त्याच्यावर ती नोंद झालेली आहे, त्याच्यामुळे ते पटकन नाव ट्रान्सफर करायला मोकळे होतात. बँकेमध्ये सुद्धा त्याच्यावर FD नंबरवर ते बँकेला दिलं कॉपी की बँक लगेच त्या मुलाला ते पैसे देऊन टाकते. त्याच्यामुळे तुम्ही आनंदी राहा, तुमच्या पाठीमागंसुद्धा मुलं आनंदी राहतील याची काळजी घ्या. तर आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुमचं मत अवश्य नोंदवा, नुसतं ऐकू नका की बा मी मुंबईतून ऐकतोय किंवा मी इंदापूरहून ऐकतो, तसं अवश्य लिहा. तुमचं काही प्रश्न असतील मनात, असं झालं तर काय, त्याचं उत्तर मी अवश्य द्याल. रामकृष्ण हरी.